Good morning, everyone. My name is Saraswata Kache Patil. My school name is Ratnatraya Free English School, Natepute. I am studying junior KG class. My class teacher name is Pooja Miss. Respected chairman sir, teachers, parents, and all my dear friends. At first, I wish you all. I am going to tell you about Chhatrapati Shivaji Maharaj. Shivaji Maharaj was a great king and reviver. Shivaji Maharaj born on 19th February 1630 in Shivneri. Shivaji Maharaj born on father name was Shahaji Bhosle and mother name was Jijabai Bhosle. We celebrate his birth anniversary as Shivajayanti. Founder of Maratha Empire. Jai Bhavani, Jai Shivaji. चमचम तळपत होती शिवबांची तलवार. महाराष्ट्राला घडविणारे तेच खरे शिल्पकार. नाही कुणापुढे झुकला, नाही कुणापुढे वाकला, असा मराठा मराठा राजा शिवाजी महाराजची राजमुद्रा. प्रदीप चंद्रलेखे व वनित विष्णू विष्णू वंदिता शासन व शिवशाहीच्या मुद्रा राजते. शिकलोची तलवार रावतो, त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी एकटा झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. शत्रूशी 8 तासात घोडा दिल्लीवरून पुन्हा घेऊन येतो, त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. आणि मगाला समोर जातो आणि त्याला वाफाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेतो, स्वराज्याचं तोरण मारतो, त्याचं नाव छत्रपती शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. त्यांची जतामची अरे भ्या कुणाला दावतुर नात हे तेलवरशी नात मातीशी चिकत नाही जवर तवर झुंजत याची. तुकडे तुकडे झाले तरी बी कणा कणातून दिसत. शुभराज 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 शुभराज. यावी याची त्याची या सार मराठी मातीची चोच आहे या सार. दुश्मनाला खातई शिवरायांचं नावर, दुश्मनाला खातई शिवरायांचं नावर. शंभू शंकराज गड राजगड्या रावण. शुभराज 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 शुभराज.
Shivaji Maharaj की जय.
काय रे?
Thank you.
आवडलं का गाणं? हे तुझी तुम्हाला रे.